श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या मंगळवारी म्हणजेच पंचवीस तारखेला आहे अंगारकी चतुर्थी. तर आपल्याला अंगारकी चतुर्थीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. अंगारकी चतुर्थी ही गणपती बाप्पांची अतिशय प्रिय तिथी आहे आणि गणपती बाप्पांनी या चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच अंगारकी चतुर्थीला एक वरदान दिलेलं आहे. कारण मंगळवारी ही चतुर्थी येते आणि मंगळ ग्रहाला गणपती बाप्पांनी वरदान दिलेलं आहे की जो कोणी अंगारकी चतुर्थीचं व्रत करेल त्याच्या जीवनातील सर्व मंगळ दोष दूर होतील, दुःख, दारिद्र्य, अडचणी, त्रास, संकटे दूर होऊन संपूर्ण वर्षातील संकष्टी चतुर्थीचं व्रताचं फळ मिळेल. तर तुम्हाला शक्य झाले तर या दिवशी तुम्ही आवर्जून संकष्टी चतुर्थी म्हणजेच अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं आहे. आता ज्यांना कोणाला नवीन व्रताची सुरुवात करायची आहे की आता त्यांना वाटतं की आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे आणि आपल्याला हे चतुर्थीचं व्रत करायचंच आहे पूर्ण वर्षाचं, तर तुम्ही ह्या चतुर्थीपासून सुरुवात करायची आणि पुढच्या येणाऱ्या ज्या काही संकष्टी चतुर्थी आहेत तर त्या व्रताला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता त्यानंतर आपल्या मनामध्ये ज्या काही कठीण इच्छा असतात त्या इच्छापूर्तीमध्ये आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण त्या प्रयत्नांना आपलं यश मिळत नाही. अनेक संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष आपल्यासमोर येत असतात. तर आपल्याला ते संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष दूर करण्यासाठी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरामध्ये ह्या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. तर आता हे कोणतं झाड आहे, त्याचं पान आणल्यानंतर त्याचा उपाय कशा पद्धतीने करायचा, संपूर्ण माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून गणपती बाप्पांची सेवा, पूजा, आराधना करायची आहे. गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा. अभिषेक करण्यासाठी तुम्ही पंचामृत किंवा पाण्याचा उपयोग करू शकता. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे, नैवेद्य अर्पण करायचे आहे, आरती करायची आहे. सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. आणि जर उपवास करणार असाल तर चंद्राचं दर्शन घेऊन आणि त्यानंतरच उपवास सोडायचा. चंद्रोदय हा दहा ते साडेदहा या दरम्यान आहे, त्यामुळे चंद्राचं दर्शन घ्यायचं, चंद्राची पूजा करायची आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता तुम्हाला सकाळी काय करायचं आहे, गणपती बाप्पांना सर्वात प्रिय जे फूल आहे ते म्हणजे जास्वंदीचं. जे लाल जास्वंदीचं झाड आहे तर त्या लाल जास्वंदीच्या झाडाचं एक पान तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, पिवळी असेल, पांढरी असेल, गुलाबी असेल याचं तुम्हाला पान चालणार नाही. जी लाल जास्वंद असते तर त्याच झाडाचं एक पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणलं की तुम्हाला काय करायचं आहे, हे पान प्रथम तुम्हाला गंगाजलने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गंगाजलने स्वच्छ धुतलं की त्यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकवामध्ये तुम्हाला पाणी मिक्स करायचं किंवा गंगाजल मिक्स करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही हे पान तोडून आण आणणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला त्या झाडाची एक छोटीशी काडीसुद्धा तोडून आणायची आहे किंवा दुर्वाची काडी घेतली तरीही चालेल. आता देवघरासमोर दिवा लावायचा, त्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा, एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा, त्यावरती तुम्हाला त्या लाल कलरच्या कपड्यावरती हे पान ठेवायचं आणि तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा त्या काडकीच्या साहाय्याने लिहायची आहे. आता इथे दुसरी कोणतीही काडीक वापरायची नाही, दुर्वा नाही तर मग तुम्ही जास्वंदीची काडीक वापरू शकता. तुमची इच्छा तुम्हाला एका शब्दात लिहायची आहे. आता जसं की तुम्हाला नोकरी मिळावी तर नोकरी लिहायची आहे, घरामध्ये धनसंपत्तीचे म्हणजे पैशांच्या काही अडचणी असेल तर लक्ष्मी लिहायचं आहे, धन लिहायचं आहे, सुखसंपत्ती लिहायचं आहे. इतर तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला एका शब्दामध्ये लिहायची आहे. एका शब्दामध्ये तुमची इच्छा लिहिली की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या पानावरती हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, दुर्वा तुम्हाला एकवीस दुर्वा तुम्हाला त्यावरती व्हायच्या आहेत आणि त्यानंतर याची तुम्हाला गाठण बांधायची आहे. गाठण बांधून तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती गणपती मंदिरामध्ये घेऊन जायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. तिथे तुम्हाला गणपती बाप्पांची थोडीशी सेवा म्हणजेच गंध, फुलं, अक्षदा, नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. तिथे तुम्हाला खाली बसून ही पोटली हातात धरायची, तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करून तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं तुम्ही पाच वेळेस पठण करायचं आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणांजवळ अर्पण करायची आहे. चरणांजवळ अर्पण केल्यानंतर परत गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन तुम्हाला ती तुमची इच्छा जी आहे तर ती व्यवस्थितपणे तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तिथेच ठेवायची आहे आणि घरी निघून यायचं आहे. आता आपल्या मनातील इच्छा आपण गणपती बाप्पांना सांगितलेली आहे. त्यांच्या आवडतीच्या जे जास्वंदीचं पान आहे, जास्वंदीचं झाड, तर त्या पानावरती आपण त्यांना आपली इच्छा लिहून सांगितलेली आहे. त्यामुळे ती इच्छा आपली ते शंभर टक्के पूर्ण करणार आहेत. त्यामुळे मनामध्ये किंतु परंतु न येता जे कोणती इच्छा तुम्ही लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी भरपूर कष्ट करा. आपण हे उपाय कशासाठी करत असतो तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी त्यासाठी आपण हे उपाय करत असतो. त्यामुळे जर नशिबाची साथ मिळाली तर शंभर टक्के पुढच्या संकष्टी चतुर्थीपर्यंत तुमची जी काही मनातील इच्छा असेल तर ती शंभर टक्के पूर्ण झालेली असेल. तर नक्की तुम्ही हा उपाय करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.